चिंतन म्हणजे भगवंताचे अखंड अनुसंधान. चिंतन मनुष्याला जीवनाचे यथार्थ दर्शन घडविते. चिंतन आणि विचार यात फरक आहे. चिंतन वासना संपवेल, विचार वासना संपवेलच असे नाही. चिंतनाने पैशाचे महत्त्व आणि मर्यादा हे दोन्ही कळेल. विचारात अनेकदा वकिली असते. चिंतनाला अनुभवाची बैठक आहे. विचार फक्त स्पष्टीकरण देतो. चिंतन म्हणजे भगवंताचे अखंड अनुसंधान. अशा अनुसंधानाला कोणत्याही विषयाची गरज नसते. विचाराला विषयाची गरज असते. सत्पुरुष निर्विषय होऊन आत्मचिंतन करतात. जीवनात येणाऱ्या अनुभवाचे जर चिंतन केले तर माणूस लगेच मुक्त होईल. माणूस ज्याचे चिंतन करतो ती गोष्ट प्राप्त व्हावी असे त्याला वाटते. विषय चिंतन करून मिळाला नाही तर माणूस व्याकुळ होतो. त्याचप्रमाणे ईशचिंतन करून ईश्वर न भेटल्यास तो व्याकुळ होईल. विषय चिंतन करून विषय प्राप्त होईल याची खात्री नाही. मात्र ईश्वर चिंतन केल्यास ईश्वर मात्र निश्चित प्राप्त होईल. विषय चिंतनातून दुःखाशिवाय काहीही प्राप्त होत नाही. म्हणून परमार्थात चिंतन हा शब्द ईश्वर चिंतन, आत्मचिंतन या अर्थाने वापरला जातो. चिंतन ही ईश्वरप्राप्ती करून देणारी महान शक्ती आहे. सद्गुरू समोर नसले तरी चित्ताने आपण त्यांचे चिंतन करू शकतो. आपल्या मनात परमेश्वराचे करावे असे आहे आणि चित्तात संसार आहे. देऊळ दिसले की आपण नमस्कार करतो, सत्पुरुष दिसले की दर्शन घेतो. संसार मात्र न सांगता करत असतो. संसार करण्यासाठी आम्हाला समोर काही माध्यम लागत नाही, कारण चित्तात संसार असतोच. तेव्हा परमेश्वर हा चित्ताचा विषय होऊ द्या. चित्तात जे असते त्याचे अनुसंधान आपोआप घडते. मनाला सतत परमेश्वराचे अनुसंधान लावले म्हणजे मन हा चित्ताचा भाग होतो. यात्रा, प्रवचन, वाचन, श्रवण या सर्व गोष्टी मनामध्ये परमेश्वराविषयी प्रेम निर्माण व्हावे यासाठी आहेत. परमेश्वर एकदा चित्ताचा विषय झाला की मनाचे कार्य संपले. पितळ समजून सोने टाकून द्यावे. त्याप्रमाणे माणूस संसार सुख घेऊन आत्मसुख जवळ असून त्याचा आनंद घेत नाही. म्हणून श्री समर्थ म्हणतात, स्वतःला जाणून घ्या. चिंतन म्हणजे स्वतःचे यथार्थ स्वरूप जाणून घेणे. हे स्वरूप जाणले की अखंड आनंद प्राप्त होतो. जो आनंद दुःखाला जन्मच देत नाही तोच खरा अखंड आनंद होय. जय जय रघुवीर समर्थ. जानकी जीवनस्मरण जय जय राम. आत्ता केलेले वाचन हे परमपूज्य काकडे मामा यांनी लिहिलेल्या चिंतन या पुस्तिकेतून केलेले आहे. आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. पुढचा भाग ऐकायचा असेल तर पुढच्या बुधवारी नक्की भेटूया. तोपर्यंत धन्यवाद आणि जय श्रीराम.